ठेवा थोडा संयम, लाभ मिळेल सर्वोत्तम. उंच शिखर गाठायचं असेल तर पायाला माती लागल्याशिवाय राहत नाही. मकर राशीचे जातक या मातीचं सोनं करतात आपल्या परिश्रमाने, शिस्तीने आणि डेडिकेशनने. मकर म्हणजे कठोर परिश्रम, ठाम निर्णय आणि यशावर हक्क होय. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे नेहमीच आम्ही तुम्हाला हा महिना कसा राहील हे अत्यंत सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीचं व्यक्तिमत्व हे शांत, परिश्रमी, डेडिकेटेड स्वरूपाचं असतं. लोकांना वाटतं तुम्ही स्पर्धेमध्ये नाहीत, मात्र तुम्ही शेवटी स्पर्धा जिंकतात. शांतपणे कार्य करून यश प्राप्त करणं ही तुमची प्रवृत्ती आहे. या प्रवृत्तीत या महिन्यात वाढ होणार आहे, कारण तुमचे राशीस्वामी तृतीय या उपचय स्थानात विराजमान आहेत. राशीस्वामी शनिदेवांना ते स्थान विशेषत्वाने मानवतं. वक्री झाल्यामुळे त्यांचं चेष्टाबळ देखील वाढलेलं आहे. त्यामुळे तृतीय स्थानातील शनिदेव मकर राशीला विशेष लाभदायक देखील ठरतील. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होणार आहे. या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता एक स्थिर अर्थप्राप्ती तुम्हाला होत राहील. मात्र जुन्या खर्चाची काही देणी बाकी असतील तर ती या काळात द्यावी लागेल. कौटुंबिकदृष्ट्या काही निर्णय तुम्हालाच घ्यावे लागतील. तसंही तुम्ही सर्वांचं ऐकता, परंतु निर्णय तुम्ही आपल्या मतानुसार घेता. सौम्य आणि पॉवरफुल असलेली वाणी तुमचं कौटुंबिक ऐक्य टिकवून ठेवेल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांवरील परिश्रमाचं ओझं वाढणार आहे, कारण राशीस्वामी शनिदेव तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे. काही गोष्टींना योग्य वेळी नकार देता आला पाहिजे, परंतु तो नकार तुम्ही देऊ शकणार नाहीत. प्रवासाचे योग तसे या काळात कमी आहेत, परंतु कामासाठी अचानक बाहेर जावं लागू शकतं. मुळात तुमचा स्वभाव ओळखणं हे थोडंसं कठीण आहे.
कधी तुम्ही इतरांना खूप प्रोफेशनल वाटता तर कधी कधी अत्यंत अनप्रोफेशनल वाटतात. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. ज्यांना वास्तू वाहनाच्या दृष्टीने नियोजन सुरू असेल त्यांना या काळात योग्य वास्तू प्राप्त होईल. घरात काही मोठे बदल घडून येतील. नवीन फर्निचरचा तुम्ही विचार कराल किंवा काही जातक घराचं नूतनीकरण करण्याचं देखील शक्यता आहे. आईचं आरोग्य चांगलं राहील, परंतु तिला मानसिक व भावनिक बळ देखील देणं आवश्यक आहे. वाहनातून तीर्थक्षेत्राला जाण्याचं नियोजन तुम्ही या महिन्यात करू शकतात. थोडक्यात या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना मोठ्या परिश्रमाचा राहील. परिश्रम करून तुम्ही आयुष्यात मोठा टप्पा पार करणार आहात. संततीकडून तुम्हाला अभिमान वाटेल अशी एखादी बातमी प्राप्त होईल. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग आहे. आयुष्यात नवीन मित्रमैत्रिणी येऊ शकतात. थोडक्यात या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पूर्ण सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात मकर जातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे ठीक राहील. मात्र मानसिक तणाव वाढलेला असेल. कर्ज आणि जुनी देणी तुम्ही काही प्रमाणात या काळात फेडणार आहात. ही एक सकारात्मक बाब म्हणता येईल. तुमचं वजन वाढण्याची शक्यता आहे, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही विशेष काळजी घ्यायला हवी. थोडंसं कामातून ब्रेक घेणं, योग्य विश्रांती घेणं देखील आवश्यक आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरीत तुमची कामगिरी अत्यंत उत्तम राहील. एकट्याने तुम्ही बरंच काम उचलाल, त्यामुळे बॉसचं लक्ष तुमच्याकडे विशेषत्वाने जाईल. व्यावसायिक जातकांना या महिन्यात नवीन आयडिया सुचतील. काही जातक पार्टनरशिपमध्ये व्यवसायाचा विचार करतील, मात्र तो विचार थोडा सावधपणे करावा. कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्यावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे चतुर्थेश आणि लाभेश असलेले मंगळदेव भाग्यस्थानात विराजमान आहेत. लाभेश जेव्हा भाग्यस्थानात असतो तेव्हा भाग्याने लाभ प्राप्त होणं असा मोठा शुभसंकेत तिथे निर्माण होतो. सप्तम स्थानात बुधादित्य योग निर्माण झालेला आहे, तर राशी स्वामी त्याच्या आवडत्या तृतीय स्थानात विराजमान आहेत. त्यात ते वक्री होऊन प्रबळ झालेले आहे. असे अनेक शुभसंकेत तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले आहे.
त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. भाग्याची साथ तुम्हाला आहेच, मात्र हार्डवर्कला पर्याय नाही, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी काही अडथळे दिसून येत आहे. विशेषतः वरिष्ठांसोबत मतभेद होऊ शकतात, म्हणून कर्माच्या बाबतीत, आपल्या कामाच्या बाबतीत तुम्ही अत्यंत जागरूक राहायला हवं. संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित करायला हवं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांना या काळात लाभ निश्चितच प्राप्त होईल, कारण तुमचे लाभेश स्वतः भाग्यस्थानात विराजमान आहे. त्यामुळे तुम्हाला भाग्याने लाभ प्राप्त होणार आहे. सोबतच या काळात तुमची इच्छापूर्ती होईल, त्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कामाच्या निमित्ताने परदेशगमनाचे योग आहेत. तसं तुमचं नियोजन असेल तर ते या काळात पटकन घडून येईल. अनपेक्षित खर्च निर्माण होतील. कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करताना दोनदा विचार करावा आणि त्यानंतर निर्णय घ्यावा. तसंच आपलं बजेट सांभाळणं देखील तुमच्यासाठी आवश्यक आहे. तुमचं धैर्य, तुमचे परिश्रम, तुमचं शांत डोकं तुम्हाला निश्चितच विजेता बनवणार आहे. वादळं येतील, परंतु तुम्ही शांतपणे त्या वादळांना तोंड देत प्रगती करणार आहात. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस, हे निसर्गाचं चक्र आहे. हे चक्र मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही दिवस शुभ, काही तणावाचे जातात. हे मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर 4, 8, 12 या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी, अनिर्णय, भीती अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर 1, 5, 9 स्थानांमधून असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान अधिक दिसून येतं. परंतु या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतू त्रासदायक अंशावर असल्यामुळे चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीपथात येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी 1, 5, 9 स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतं. म्हणून केवळ चंद्रगोचर पाहून उपाय पुरेसे नाहीत, तर सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहे. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील 9, 18 आणि 27 हे दिवस शुभ, तर 7, 16, 25 हे तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा उपाय परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. सध्या गुरुदेव अतिचार गतीत आहेत, शनिदेव वक्री अवस्थेत आहेत. त्यामुळे श्रावण आणि ऑगस्टमध्ये काही विशेष उपाय करणं सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. त्यातून धार्मिक मानसिक ऊर्जा वाढण्यास मदत होईल.
विशेषतः श्रावण महिन्यात सर्वांसाठी सामूहिक उपाय म्हणून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. श्रावणात दर सोमवारी शिवलिंगावर पाणी, दूध, मध, बेलपत्र अर्पण करा. गरिबांना अन्नदान करा. विशेषतः गुरुवारी अन्नदान करायला हवं. तर शनिवारी पिंपळाला पाणी घालून 7 प्रदक्षिणा घाला. हे उपाय गुरुदेवांची अतिचार गती, शनिदेवांची वक्री गती आणि श्रावण महिन्यात तुमची मनशांती आणि ग्रहशांतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या सामूहिक उपायांसह मकर राशीसाठी उपायांचा विचार केला असता शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा. काळ्या रंगाच्या वस्त्रात काळे तीळ, काळे उडीद दान करा. तसंच ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. या उपायाचे शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून तुम्ही हे सर्व नक्की केले पाहिजे. तसंच त्यांचे अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑगस्ट 2025 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.